नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. एक चार पाच दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता की ब्राह्मणांची ओळख म्हणजे विद्वत्ता आणि त्याग. आणि आपण पहिलं उदाहरण गेलो होतं देवेंद्र फडणवीसांचं. खूप लोकांनी त्याच्यावर मला ट्रोल केलं होतं आणि चांगलंही म्हणलेली लोकं आहेत, नाही असं नाही. पण हे मुद्दामून सांगायचं म्हणजे की हे करायची इच्छा नाही, पण तरीसुद्धा आज काहीच नसताना ब्राह्मणांना ट्रोल केलं जातं, ब्राह्मणांना शिव्या दिल्या जातात, म्हणून हे सांगायची आज गरज आहे. असो, तर आजचा आपण मनोहर मनोहरपंत जोशी यांच्यावर आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. आता मनोहरपंत जोशींवर हे व्हिडिओ बनवत असताना की खूप लोकांनी मनोहरपंतांसारखंच आयुष्य जगलेले आहेत, म्हणजे त्या काळातले, त्या पिढीतले. मनोहरपंत जोशी हे ओरिजिनल रायगड जिल्ह्यातले. रायगड जिल्ह्यात ते एका काय म्हणतात त्याला भिक्षुकाचे पुत्र, आणखीन खायची भ्रांत, पण वरती यायची इच्छा जबरदस्त. त्यामुळे मनोहरपंतांनी काय म्हणतात त्याला वेगवेगळ्या घरांमध्ये म्हणजे वार लावून जेवण जे म्हणतात तसं जेवून स्वतःचं शिक्षण केलं, कामं करून व वरती आले. कॉर्पोरेशनमध्ये बी एम सीची नोकरी मध्ये नो नोकरीत होते, ती सोडून स्वतःचे कोहिनूर क्लासेस काढले. कोहिनूर क्लासेस काढल्यानंतर खूप लोकांना बेसिक शिक्षण म्हणजे स्किल डेव्हलपमेंट समजा कोणी सुरू केलं असेल तर स्किल डेव्हलपमेंटचे जनक म्हणजे मनोहरपंत जोशी. या मनोहरपंत जोशींनी कोहिनूर क्लासेस सुरू केले, त्याच्यानंतर कोहिनूर हॉटेल सुरू केलं, कोहिनूर कन्स्ट्रक्शन सुरू केलं. आणखीन सामाजिक चळवळीमध्ये ते बाळासाहेबांच्या विचारांशी प्रेरित होऊन बाळासाहेबांबरोबर त्यांनी काम करून मराठी माणसासाठी सुरुवातीला जे बाळासाहेबांचे जे खंदे समर्थक होते, म्हणजे बाळासाहेब असेपर्यंत जे त्यांचे स खंदे समर्थक होते ते म्हणजे मनोहर जोशी, म्हणजे त्याच्यातले एक म्हणजे मनोहर जोशी. म्हणजे त्याच्यात अनेकही दुसरेही होते, सुधीर जोशी होते, मनोहर जोशी होते, त्याच्यानंतर आत्ताचे बरीच लोकं त्यावेळेस प्रमोद नवलकर होते. ही अशी सगळी लोकं त्याच्यामध्ये होती. आणि ह्या लोकांमधनं ते सगळे ही ही लोकं जोपर्यंत ह्यांच्याबरोबर होती तोपर्यंत शिवसेना एकदम चांगलं सु शिवसेनेचं कार्य होतं. आणि अगदी तडफदार नेतृत्व म्हणून मनोहर जोशींना मनोहर जोशींचं नाव होतं. मनोहर जोशी मुंबईचे महापौर झाले. त्याच्यानंतर म नगरसेवक बरेच वर्ष मनोहर जोशी होते. नगरसेवक झाल्यानंतर ते आमदार होते. आमदार झाल्यानंतर ते प्राईम मिनि सॉरी चीफ मिनिस्टर झाले, मुख्यमंत्री झाले. मुख्य म्हणजे बाळासाहेबांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास होता. मनोहर जोशींवर बाळासाहेबांचा विश्वास होता आणि मनोहर जोशींमुळेच म्हणजे त्या त्या विश्वासामुळेच मनोहर जोशींना बाळासाहेबांनी मुख्यमंत्री बनवलं. आणि ते कायम बाळासाहेबांशी आणि शिवसेनेशी ते एकदम लॉयल होते. त्यांनी कधीही त्यांची लॉयल्टी हे केली नाही, बाळासाहेबांना कधी दुखवलं नाही. वेळ आली तर बाळासाहेबांच्या काही ॲक्शनमुळे मनोहर जोशी दुखवले गेले असतील, पण मनोहर जोशींनी तेही मान्य करून मनोहर जोशी जोशी सरांनी त्याच्यामध्ये हे केलं की ती बाळासाहेबांची इच्छा आणि बाळासाहेब सर्वश्रेष्ठ आहेत. बाळासाहेब स्वतःला रिमोट कंट्रोल म्हणायचे तर ब मनोहर जोशींनी कधीही त्यांना चॅलेंज केलं नाही. चार वर्ष मनोहर जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मनोहर जोशींच्या मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये खूप चांगली चांगल्या योजना झाल्या. म्हणजे तुमचा मुंबई मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे हा मनोहर जोशींच्या काळामध्ये सुरू झाला. त्याच्यानंतर मुंबईतलं गुंडगिरीचं जे साम्राज्य होतं हे गोपीनाथ मुंडे आणि मनोहर जोशींनी एकत्र मिळून त्यांनी ते, म्हणजे गोपीनाथ मुंडे गृहमंत्री होते पण त्यांनी ते करून त्याला हे केलं, काय म्हणतात त्याला, ते बंद केलं. अशा खूप लोकांचं त्या मनोहर मनोहर जोशी साहेबांनी चांगलं केलं. त्याच्यात कोहिनूर सारखी संस्था काढून त्याच्यामध्ये अनेक मराठी माणसांना, मराठी तरुणांना त्यांनी कामावर घेतलं. आणि मनोहर जोशींचं जे काही कर्तृत्व होतं त्याच्यामध्ये भाजप आणखीन शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे ह्यांच्या अशा तालावर सगळा तो राज्यकारभार चालवणं, म्हणजे बाळासाहेबांचं एक आक्रमक आक्रमक नेतृत्व आणि इकडे लालकृष्ण अडवाणी, संघ, आणखीन अटलबिहारी वाजपेयी यांचं सौम्य पण स्पष्ट नेतृत्व, अशा ह्याच्यामध्ये दुधारी तलवारीच्या ह्याच्यामध्ये मनोहर जोशींनी मुख्यमंत्रीपद भूषवलं. आता हे भूषवत असताना मनोहर जोशींवर काही आरोप पण झाले. त्याच्यामध्ये त्यांच्या जावयावरनं त्यांच्यावर आरोप झाले. जावयावरनं आरोप झाल्यावर बाळासाहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही राजीनामा द्या. त्यांनी राजीनामा तत्काळ देऊन पंधरा मिनटाच्या आत वर्षा बंगला सोडला. त्यांनी बाळासाहेबांना का, कशाला, कुठ, काय चुकलं माझं हा प्रश्न कधीही त्यांनी विचारला नाही बाळासाहेबांना. ते पण ते बाळासाहेबांशी कायम एकनिष्ठ होते.
सहा महिने त्याच्यानंतर बाळासाहेबांच्या बाळासाहेबांनी त्यांना हे केल्यानंतर ते त्यांनी कधीही दुसऱ्या कुठल्या पक्षाशी संधान बांधून इकडचे आमदार तिकडे घेऊन जाऊन वगैरे त्यांनी पक्ष फोडण्याचा मनात विचारसुद्धा आणला नाही आणि कायम बाळासाहेबांबरोबर राहिले. बाळासाहेबांच्या अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ते बाळासाहेबांबरोबर होते. त्यांनी तो राजीनामा दिला. त्याच्यानंतर मनोहर मनोहरपंतांना बाळासाहेबांनी खासदारकी ऑफर केली आणि ते खासदार म्हणून निवडून आले. निवडून येऊन ते दिल्लीमध्ये जाऊन लोकसभेमध्ये स्पीकरसुद्धा झाले आणि त्या काळातली त्यांनी खूप चांगलं मोठं हे केलं. आज सांगण्याचं तात्पर्य असं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मनोहर जोशी जेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांना पवारसाहेबांसारखा मोठा विरोधक होता. या सगळ्या विरोधाला सुद्धा म्हणजे परा पवारसाहेब नुसतेच विरोधक नव्हते, पवारसाहेब त्यांचे मित्र पण होते. पण मैत्रीचं आणि विरोधकाचं एकत्र नातं त्यांनी सांभाळून त्यांनी ती सगळी व्यवस्था व्यवस्थित हाताळली. परत जातीने ब्राह्मण, त्यामुळे तसाही त्यां त्यांना विरोध होताच काय की एक ब्राह्मण मुख्यमंत्री कसा झाला. म्हणजे त्यावेळी शरद पवारांचं स्टेटमेंट असायचं की महाजन मुंढ्यां सॉरी महा जोशी महाजनांचं तुम्हाला राज्य आणायचं का? प्रमोद महाजनसुद्धा एक म्हणजे त्यांच्यावर पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, म्हणजे विद्वत्ता आणि ह्याच्यामध्ये. पण मनोहर जोशींची हे म्हणजे त्यांची विद्वत्ता, विद्वत्तेमुळे त्यांनी व्यावसायिकसुद्धा वरती आले, शिवसेनेलासुद्धा त्यांनी वरती आणलं. म्हणजे बाळासाहेबांना जेव्हा अटक झाली होती, आणखीन जेव्हा एकदाच अटक झाली तेव्हा त्यांच्याबरोबर जेलमध्ये मनोहर जोशी होते आणि मनोहर जोशींशीच त्यांनी काय म्हणतात त्याला विचारविनिमय करून त्यावेळी सगळे निर्णय घेतले आणि बाळासाहेब मेजर निर्णय त्यांना विचारून घ्यायचे. म्हणजे अगदी एनरॉनसारखा निर्णयसुद्धा बाळासाहेबांना बाळासाहेबांनी त्यांना डावलून घेतला, त्यावेळीसुद्धा त्यांनी बाळासाहेबांचा विरोध कधीही केला नाही, शिवसेनेचा विरोध कधीही केला नाही. मनोहर जोशींनी कायम शिवसेनेचं हितच चिंतलं. जे इवन बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव ठाकरेंनी सुद्धा कधी शिवसेनेचं हित जेवढं चिंतलं नसेल, म्हणजे उद्धव ठाकरेंनी जे इतकं नुकसान केलेलं आहे, मनोहर जोशींनी कधीही शिवसेनेचं नुकसान केलं नाही. ऑन the contrary, Uddhav ठाकरेंनी जेव्हा त्यांना स्टेजवरनं हाकलून दिलं काय, त्यावेळीसुद्धा त्यांनी निघताना उद्धव ठाकरेला नमस्कार करून ते निघाले काय, आणि तरीसुद्धा शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंबरोबर ते होते, शिवसेनेबरोबर ते होते आणि शिवसैनिक म्हणूनच ते गेले. हा त्यांचा त्याग होता. ते दुसऱ्या कुठल्या पक्षामध्ये गेले असते तर त्यांना तिकीट कोणीही दि म्हणजे भाजपमध्ये गेले असते तर भाजपने पण त्यांना तिकीट दिलं असतं, मुख्यमंत्रीसुद्धा केलं असतं त्यांना भाजपने, पण ते भाजपमध्ये गेले नाहीत कारण समविचारी आणि काँग्रेस राष्ट्रवादीचा तर त्यांचा संबंधच येत नाही, कारण प्रखर हिंदुत्ववादी असल्याकारणामुळे. आणि बाळासाहेबांबरोबर शेवटपर्यंत होते आणि मग ते स्वतः मरेपर्यंत शेवटपर्यंत ते शिवसेनेबरोबर, हा त्यांचा त्याग होता.
उद्धव ठाकरेंना त्यांची कदर करता आली नाही. आणि अशा मनोहर जोशींसारख्याच नेत्यांचा नेत्यांचे तळतळाट हे उद्धव ठाकरेंना आज भोवत आहेत. काय, कारण उद्धव ठाकरेंनी जे आत्ता त्यांच्या म्हणजे जी काही त्यांची ती सेना आहे, मी त्याला शिवसेना म्हणतच नाही, कारण शिवसेना ही बाळासाहेबांची जी आत्ता एकनाथ शिंदे त्याचं हे करतायत, नाहीतर उद्धव ठाकरेंच्या विचारामध्ये कुठलेही शिवसेना हे नाव नाही. उद्धव ठाकरेंची उबाठा सेनाच, आणि त्या उबाठा सेनेचा फुफाटा व्हायला स्वतः उद्धव ठाकरे जबाबदार आहेत. असो, तो विषय आपण कधीतरी नंतर आपल्या ह्याच्यामध्ये येऊ, दुसऱ्या ह्याच्यात येऊ. पण हे विद्वान आणि हे नुस किती शिकले मनोहर जोशी, त्यामुळे मनोहर जोशींचं विद्वत्ता आणखीन त्याग याच्यासाठी मनोहर जोशीसुद्धा प्रसिद्ध आहेत. आज एवढंच, धन्यवाद.